कलम 14 नुसार कायदा सर्वांना समान आहे. आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आणि तालुक्याचे सर्व ज्येष्ठ लोकांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. तर आमच्या तक्रारीचा मुद्दा असा होता की या देशामध्ये संविधान टिकलं पाहिजे आणि हा देश कायद्यानंच चालला पाहिजे. कारण लोकशाहीचा अर्थ असा आहे की लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या राज्याला लोकशाही म्हणतात. या लोकशाहीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेनं जो करार केला अथर्वशी, संचालक मंडळाला त्यांनी विश्वासात घेतलं तरी देखील तो काय करारच बेकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण 2009ला निवडणूक झाली, 2014 पर्यंत गोपाळराव पाटील साहेबांचं संचालक मंडळ अस्तित्वात होतं. 2014 नंतर जे संचालक मंडळ अस्तित्वात नाही, ज्याला अधिकार नाही, त्यांना घेऊन करार करणं हा बेकायदेशीर व्यवहार आहे हे आमचं म्हणणं आहे. म्हणून मी म्हटलं की तो करार जिल्हा मध्यवर्ती बँकेने देखील बेकायदेशीररित्या केलेला आहे. मग तुम्ही एखादी संस्था कॅपेबल नाही किंवा अडचणीत आहे म्हणून बेकायदेशीर करार करणं याला योग्य पद्धतीने म्हणता येणार नाही. या गोष्टीला आमचा 100% विरोध आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा 5 वर्षाची निवडणुकाची मुदत असते. 5 वर्षानंतर दुसरं संचालक मंडळ येते किंवा निवडणुका लागतात. तोच कायदा सहकार कायद्याला देखील लागू आहे, तोच कायदा धर्मादाय आयुक्तांना पण देखील लागू आहे. असं असताना ज्या संचालक मंडळाला अधिकार नाही त्यांना घेऊन जो केलेला आहे, तर मग जर अथर्व खरोखर एवढे वकील घेऊन फिरतात आणि खरोखर त्यांच्याकडे पैसे जर असेल, त्यांना हे का कळालं नाही की आपण बेकायदेशीर व्यवहार करतोय? त्यामुळे बेकायदेशीर करार करणारं अथर्व या करार जर रद्द झाला तर त्याला ते जबाबदार आहेत, आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही आणि नसणारच आहे. दुसरा मुद्दा, ज्या करारामध्ये आता त्या देखील दौलत कारखाना बंद होता, तो चालू झाला पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका होती. म्हणून आम्ही पहिल्या वेळेपासून त्यांना सपोर्ट केलेला होता. परंतु शेतकऱ्यांची चुकीच्या पद्धतीने व्यवहार, कामगारांशी व्यवहार चुकीच्या पद्धतीनं, त्याच पद्धतीने येणारे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याशी गैरव्यवहार, एखादा तुमच्यासाठी लोक मीडिया लोकशाहीचा चौथा काम ते एखाद्या पद्धतीनं जर लोकशाही मार्गाने जर प्रश्न विचारायला गेलं तर त्यांच्याशी गैरव्यवहार, अशा पद्धतीनं गैरव्यवहार करून हुकुमशाही जी प्रवृत्ती लावलेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि चंदगड तालुक्यामध्ये हुकुमशाही आम्ही कधी कदापि स्वीकारणार नाही आणि त्याला पाठिंबा देखील आम्ही देणार नाही आणि त्याला भीक बी घालणार नाही आम्ही. हा आमचा मुद्दा आहे. आणि त्यांनी जे आमच्यावर विशेषतः माझ्यावर आरोप केले की कोल्हापूरवरून येऊन त्यांचं क्रशिंग बंद पडलं. मुळात 2 कामगारांचा ऍक्सिडेंट झाला, त्यात माझा सक्का चुलत भाऊ देखील आहे.
ते आजारी असताना देखील आजपर्यंत त्या कामगारांना दोघांना देखील बघायला गेले नाही. त्या एका कामगारांचा मृत्यू झाला. तो मृत्यू झाल्यानंतर तात्काळ अथर्वनं स्वतः त्याचा खुलासा करायला पाहिजे होता की ही बॉडी इकडं न आणता जी नुकसान भरपाई आहे ती आम्ही तुम्हाला देऊ शकतोय. परंतु कामगारांचं ऐकलं नाही, कोणाचंही ऐकलं नाही. ती प्रेत बॉडी प्रेत कारखान्याच्या गेट केनवर नेलं. कारखान्याच्या काट्यावर गेल्यानंतर मी योगायोगानं चंदगड तालुक्यामध्येच होतो. काही शेतकऱ्यांचे फोन आले, लोकप्रतिनिधींचे फोन आले की तुम्ही तिथं जाणं गरजेचं आहे आणि हा प्रेत समोर ठेवून देखील एक रुपये किंवा त्यांना मदत करायची त्यांच्या अथर्वची भावना नाही आहे. ही बाब निंदनीय आहे म्हणून आम्ही तिथं गेलो होतो. तिथं गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की क्रशिंग सुरू आहे. त्यावेळेला मी त्या मराठ्यांना म्हटलं की समोर तुम्ही प्रेत ठेवताय, ज्याच्या कष्टावर तुम्ही ही संस्था चालवताय, ज्यांच्या कष्टावर ही आतापर्यंत चाललेलं आहे, त्यांचं प्रेत समोर ठेवून तुम्ही जर कारखाना चालू ठेवला तर ही कितपत बाब योग्य आहे. म्हणजे मेलेल्याचं दुःख नाही यांना, पण त्या कारखान्याच्या पैशाची काळजी आहे. एक तासभर जर प्रेत समोर ठेवलं तरी जनाची ना मनाची देखील लाज वाटली पाहिजे. म्हणून आम्ही तिथं गेलो होतो. आम्ही तिथं स्टंट करायला गेलो नव्हतो. दुसरा मुद्दा, या चंदगड तालुक्यामध्ये एका कारखान्याचा डेथ झाला, कारखान्यामध्ये ऍक्सिडेंट होऊन, तर त्या कारखान्यानं 50 लाख रुपये दिले. मग त्या कारखान्यानं जर 50 लाख दिले तर तुम्ही पण तेवढे द्यावी, ही आमची साधी चुकी मागणी होती. बरं, ही मागणी मी स्वतः केली नव्हती, तर त्यांचे काही नातेवाईक माझ्याजवळ आले आणि त्यांनी सांगितलं की, आणि कामगार आले, त्यांनी सांगितलं यांना देखील 50 लाख रुपये मिळाले पाहिजे. अशी भूमिका घेतल्यानंतर कारखान्याचे मराठे तिथले अधिकारी त्यांचे, त्यांनी त्यांच्या पे पाहुण्याशी चर्चा केली आणि तो 22 लाखाला व्यवहार केला. आम्ही पुढे स्टंट केला नाही, आम्हाला त्यात इंटरेस्ट नव्हता, आम्ही स्टंट करायला गेलो नव्हतो. त्यांचे गावावाले आणि त्यांची जर फॅमिली त्या समाधानी असेल तर आम्ही त्याचा कशाला स्टंट करणार, परंतु नैसर्गिक न्यायानं त्याला मदत मिळाली पाहिजे ही भावना आमची होती. आणि हे 100% खरं आहे की ते कारखान्याचं जे क्रशिंग होतं ते तात्पुरतं बंद करायला लावलं, याला मी 100% आणि ते माझं नैतिक कर्तव्य आहे. आम्ही जर एखाद्यावर अन्याय झाला तर बाबासाहेब म्हणायचे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे, आणि आमच्या डोळ्यांना अन्याय सहन करणार अजिबात आम्ही नाही आहे. ही आमची
अनेक लक्ष जसं जाधव साहेब अनेक लक्षात येते. अनेक कारखान्यात साहेब दळवी साहेब मयत होतात, वर्षाला एक 2-3 होतात सांगतो. आजपर्यंत 3 कारखाने आपल्या इथं आहेत. कधी हेमरजचा विषय असा लोकांपर्यंत आला नाही, नलवडेचा लोकांपर्यंत विषय आला नाही, अनेक मग अटलास असेल असे कधी आले त्यांनी आपल्या प्रशासकीय पातळी मिटवले. आणि अथर्वचाच विषय वारंवार काय तर त्याला द्यायचं म्हटलं की द्यायचं म्हटलं की तो हात वर करतोय आणि घ्यायचा असेल तर तो 10 हाताने जवळ येतोय. ह्या प्रवृत्तीमुळे तालुक्याच्या लोकांची संवेदना जागृत व्हायली.
दळवी साहेब, माझा शेवटचा मुद्दा असा की अथर्वचं ते वागणं जर बघितलं तर ते <clears throat> एकदम आरोगणपणाचं आहे. आणि ज्या वेळेला आमचं हिअरिंग चालू होतं कोल्हापूरला साखर आयुक्तांच्या जवळ, त्यावेळी मी आमच्या भावाला देखील तुम्ही चुलत भावाला मदत करा, ते त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे असं मी मराठे साहेबांना बोललो. त्यावेळेला मराठे साहेबांनी मला म्हटलं, मी त्यांना म्हटलं की अहो ते तुमच्या मालकांना सांगा की तुमच्या अथर्व खोराटे साहेबांना. तर मराठीने मला असं सांगितलं की खोराटे काय माझा मालक नाही आहे, माझा मालक दुसरा आहे. मग माझं त्यामध्ये असं म्हणणं आहे, जर खोराटे त्याचा जर मालक नसेल आणि मराठे जर त्याचा मालक समजत नसेल तर याचा नेमका मालक कोण आहे ते जाहीर तालुक्याला कळावं, जनतेला कळणं गरजेचं आहे, सभासदांना कळणं गरजेचं आहे. ही माझी भूमिका आहे. नसेल तर ह्यो जर मालक नसेल तर बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना कशाला खोराटे ह्यो, किंवा दुसऱ्याचे पैसे आहेत त्यांनी ह्यो मधला एजंट म्हणून जर काम करत असेल आणि ह्यो जर अशा पद्धतीने इथं दादागिरी करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. दुसरा मुद्दा, त्यांनी असा आरोप केला की तुम्ही ऊसाचं कांड देखील घालत नाही. चांगल्या पद्धतीने चालवलं तर आमची शेती आहे, 100% कष्ट करून आम्ही याला ऊस घालू, परंतु दारू पिणाऱ्यानं दारूबंदीवर भाषण करायचं नसलं पाहिजे. तसं यांनी जर क्लिअर नैतिक दृष्टीनं कारखाना चालवावा, 100% आम्ही ऊस पाळतो. म्हणजे यांना ऊस लोकांनी घातला पाहिजे, प्रश्न विचारले नाही पाहिजेत, व्यवहारात चिटिंगगिरी पाहिजेत. अशा पद्धतीचा व्यवहार करणाऱ्याला आम्ही कदापि भीक घालणार नाही. काही लोक त्यांना म्हणतात की कारखाना चालू केला, चालू करून उपकार केले नाहीत कारखान्यावर, कारखाना बंद पडला त्यांना शिक्षा तालुक्याने दिलेली आहे, त्यांनी नैसर्गिकरित्या त्यांना मिळालेली आहे. जो चालू करतोय हा सहकार तत्वावर चालू करावा ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे. मुळात त्यामुळे त्यांचा जो झालेला करार जो आहे तो आमची ऑलरेडी तक्रार कलेक्टर ऑफिसला आहे. आमचा साधा आणि सरळ मुद्दा की या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये संविधान आहे, संविधानात संवैधानिक मार्गाने लोकशाही मार्गाने कोणीही कारखाना चालू करावा. जर आम्हाला अथर्वला आमचा जर विरोध असता तर पहिल्याच वेळी आम्ही विरोध केला नसता का? पण चुकीच्या पद्धतीने त्यांचं जे चाललेलं वागणं आहे, आरोगणपणाने वागणं आहे, हे हुकुमशाही पद्धतीचं जास्त काळ टिकत नाही. रावणाचा देखील पराभव झालेला आहे आणि कौरवांचा देखील पराभव झालेला आहे. आरोगणपणाने न वागता आणि कुणाच्या तर जीवावर भीती न घालता माझं त्यांनी आम्हाला जाहीर असं स्टेटमेंट केलेलं होतं की यांना ठेचायला पाहिजे. मुळात मळ्याला आगीची भीती घालायची नसत्या आणि आम्ही फाटकी माणसं आहे, माळावर बोंबलाला काय पाटलाची परवानगी लागत नाही. आम्ही पंतप्रधानांची कळ काढतोय, मुख्यमंत्र्यांची कळ काढतोय, तिथं कुठलंही अथर्व एक कारखाना एवढाच आमच्यासाठी. त्यामुळे आमच्या नादाला लागू नये, चॅलेंजिंगची भाषा अजिबात देऊ नये, कारण आम्ही मूळचे इथले मूळ निवासी आहोत, लक्षात घ्या. मी कोल्हापूरचा नाही, मी आहे माझं गाव चंदगड तालुक्यातले, माझी नाळ इथं पुरलेली आहे. पोटासाठी आम्ही तिकडे जसं गेलेलो आहे तसं ही आमची भूमिका आहे की खोराटेने देखील, खोराट्याचं काय इथं ऊस जात नाही आहे, कुणाच्या तर नावावर घेणार आणि स्वतःच्या नावावर पाठवणार, ही त्याची कष्टाचा ऊस नाही आहे तो. त्या पद्धतीनं आमचं म्हणणं की हुकुमशाही पद्धतीनं जर ते वागत असतील तर त्यांना तेच नाही, कोणी जरी आला तरी हुकुमशाहीला आमचा विरोध असेल, एवढं मी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं हे करतो. आणि मी त्यांना खुलासा का देणार नाही तर ते नैतिकदृष्ट्या ते मालक नाही, कारण मराठी ज्या अर्थी एवढ्या कॉन्फिडन्सली सांगतो खोराटे माझा मालक नाही तर मालक कोणतरी दुसराच असावा. आणि मी त्या मालकाचं अभिनंदन करतो की त्या मालकानं 22 लाख रुपये द्यायला लावले, तर खोराटेने त्या मयत प्रयत्न कामगाराला द्यायला लावले नाही, मराठींनी चर्चा केली आणि मग त्यांना दिले.
याची मानसिकता नव्हतीच की त्या कामगाराला पैसे मिळावे. तर अशा पद्धती कामगारांची जिथं सहानुभूती नाही, कष्टकऱ्यांची जिथे नाही, शेतकऱ्यांची ज्यांच्याबद्दल सहानुभूती नाही आणि ज्या तालुक्यांच्या इथल्या सभासदांच्याबद्दल सहानुभूती नाही, तो मालक कसा असू शकेल? आणि शेवटचा माझा मुद्दा असा आहे की त्यांनी एक म्हटले की संचालक मंडळानं दौलतच्या विश्वस्तांनी की ते 20 एकर जमीन संस्थेला दिली, 20 का 40 एकर. माझा असा मुद्दा आहे, जर खोराटे मालक असतील तर ते जमीन विकलेली ह्याला जर कळत नसेल तर मालक असला, त्यामुळे जो मालक नाही आहे मालकाचा रुबाब आणू नये. त्यांचे जे काय आहे ते प्रक्रिया तालुक्याचा निर्णय घेतील, तालुक्यातले सभासद जागरूक आहे. आणि जी संचालक मंडळाची साहेब जो कारखाना दिलेला आहे ते माझ्या माहितीनुसार संचालक मंडळाला किंवा कारखाना एखादी सहकारी संस्था जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला भाडे तत्वावर द्यायची असेल तर त्याचे सभासद मालक असतात. त्या 25,000 सभासदांची बैठक घेतली पाहिजे. त्या जनरल सभेमध्ये त्या सभासदांना अधिकार आहे, मुदत संपलेल्या संचालक मंडळाला देखील नाही. आमचा एवढाच मुद्दा शेवटचा की ही कायदेशीर प्रक्रिया चालली पाहिजे, त्याला आमचा 100% पाठिंबा राहील. त्यांच्या चुकामुळं त्यांनी केलेला करार आणि त्या करारातल्या जर त्रुटी ते पाळत नसतील तो ऑटोमॅटिक करार रद्द होणार, त्याचं कापर त्यांनी दुसऱ्यावर फोडू नये, एवढी माझी भूमिका आहे.
मला वाटतं.